नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, काल भव्य दिव्य असं जुना बैलपोळा ओरिजिनल हिंद केसरीचं मैदान पार पडलं आणि त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासुरने एक नंबर केला मित्रांनो आणि 11वा हिंद केसरीचा किताब आपल्या नावावर केला. मित्रांनो, काल बकासूरचा टॉपचा पायरा होता मित्रांनो, हिंद केसरी कारुंडेकरांचा व्हाईट गोल्ड चिक्या मित्रांनो. चिक्या आणि बकासूर यांच्या गाडीला जबरदस्त असं स्पीड लागलं आणि मित्रांनो, या दोन्ही नंदींनी काल जुना बैलपोळा ओरिजिनल हिंदकेसरीच्या मैदानामध्ये एक नंबर केला आणि हिंदकेसरी किताब आपल्या नावावर केला. तर मित्रांनो, काल बकासूर पळाला. आता बकासूर पुढच्या कोणत्या मैदानात पळणार, काय बकासूरचं काय नियोजन असणार ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याआधी मित्रांनो, चॅनलला एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. मित्रांनो, दिनांक 17 जुलै 2025 रोजी सकाळी 8 वाजता सचिन आप्पा वावरे यांचे वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य असं जुनं हिंदकेसरीचं देशमुख पट्टा बैलगाडा मैदान 61 फाटा माळशिरस म्हणून ओळखलं जाणारं हिंदकेसरीचं मैदान पार पडणार आहे मित्रांनो. मित्रांनो, हे मैदान माळशिरस येथे पार पडणार आहे. मित्रांनो, या मैदानाचे जो नंदी जी गाडी प्रथम क्रमांक करेल त्या त्या गाडीला एक नंबरचं हिंदकेसरीचा किताब दिला जाणार आहे आणि या मैदानामध्ये हिंदकेसरीचा प्रमाणपत्रसुद्धा दिले जाणार आहे मित्रांनो. आणि या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी 100% पाडणार आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, बकासूरचा टॉपचा पायरा कोण, या मैदानात बकासूर कोणासोबत पळताना दिसणार, तर मित्रांनो मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दोन संभावित पैरे सांगणार आहे मित्रांनो. त्यापैकी एका नंदी कोणत्याही एका नंदीसोबत आपल्याला बकासूर 100% पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, पहिला पैरा म्हणजे मित्रांनो घरणिकेकरांचा राजा मित्रांनो आणि दुसरा म्हणजे निर्मलाताई चिंचाळे यांचा मथुरा फार्म यांचा कंदूर एक्सप्रेस राजा. या दोन नंदीसोबत आपल्याला बकासूर पळताना दिसू शकतो. कारण मित्रांनो, बकासूर आणि घरणिके राजा काही दिवसांपासून म्हणजे भरपूर दिवस झाले तेव्हापासून एकत्र आलेले नाही मित्रांनो. आणि घरणिकी राजाचं सुद्धा आतासुद्धा बॅडलक चालू आहे. त्यामुळे संतोष मामा साळुंके यांनी एका मुलाखतीमध्ये सांगितलं की घरणिकीचा राजा आपल्याला लवकरच बकासूरसोबत पळताना दिसणार. त्यामुळे बकासूरसोबत या मैदानामध्ये घरणिकेचा राजा पळू शकतो. आणि दुसरा म्हणजे कंदूर एक्सप्रेस राजा मित्रांनो, निर्मलाताई चिंचाळे यांचा कंदूर एक्सप्रेस राजा, कारण हा आदत आहे आणि ज्या मैदानात जात आहे त्या मैदानात गुलालास पात्र राहत आहे. कालचं जे माळशिरस येथे मैदान पार पडलं त्या मैदानामध्ये सुद्धा घरणिकीचा राजा आणि कंदूर एक्सप्रेस राजा यांचा पायरा होता आणि ही गाडी फायनलला पात्र राहिली. पेडगावमध्येही हा कंदूर एक्सप्रेस राजा दोन्ही मैदानामध्ये आदत आणि ओपनच्या मैदानामध्ये फायनलला पात्र राहिला होता. राजालाही जबरदस्त असं स्पीड आहे आणि तो बकासूरला साथ देऊ शकतो या मैदानामध्ये. त्यामुळे बकासूर या दोन्ही नंदींपैकी एका नंदीमध्ये 100% आपल्याला पळताना दिसू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनल एक सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.